नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त खमंग क्रिस्पी टेस्टी अशी अळुवडी. त्यासाठी आपण आता शेतात आलेलो आहोत. आपण मस्त आता ताजे तवाने टवटवीत असे हिरवेगार आळूचे पानं घेणार आहोत. पानं आपल्याला मोठे मोठे घ्यायचे आहेत. आपल्याला काही मसालेही लागणार आहेत. मसाल्यांची यादी आणि मेझरमेंटनुसार घेतलेले माप ते पूर्णपणे मी व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अचूक मापाने लिहिलेले आहेत, तुम्ही त्यानुसार घेऊ शकतात. आता आपल्याला घ्यायचं आहे चिंच आणि गुळाचं पाणी. रात्री चिंच आणि गूळ मी पाण्यामध्ये भिजवत टाकले होते. दुसऱ्या दिवशी ग्राइंडरमध्ये टाकून ग्राइंड करून आणि ते पाणी आपण चाळणीने गाळून घ्यायचे आहे. तेच पाणी आपल्याला रेसिपीसाठी उपयोगात येणार आहे. घ्यायचे आहे आपल्याला 4 ते 5 चमचा तांदळाचं पीठ. नंतर आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आपल्याला चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधील ज्या लम्प्स असतील, गाठी असतील त्या पूर्णपणे चाळल्या जातील आणि आपलं बॅटर मस्त तयार होईल. आता घ्यायचे आहेत आपल्याला आपण शेतातून तोडून आणलेले जे अळूची पानं आहेत तीच पानं आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. तुम्हाला जर मार्केटमधून पानं आणायची असतील तर आजूबाजूला ज्या काळ्या रेषा असतील या रेषा बघूनच आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत आणि अळूची पानं घेत असताना मोठी घ्यायची आहेत आणि मागील दांडा थोडा ब्राउनिश असा घ्यायचा आहे, म्हणजे जी अळूची पानं आहेत ती आपल्या खाण्यायोग्य असतात, घशामध्ये खवखव होत नाही. आता आपल्याला घ्यायचं आहे बॅटर बनवण्यासाठी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ आपण व्यवस्थित चाळणीमध्ये चाळून घेतलेलं आहे. पूर्ण मसाले आपल्याला त्या पिठामध्ये एकत्र करायचे आहेत. नंतर आपल्याला त्यात लसूण, आलं, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची पेस्टही घालायची आहे. आता आपल्याला चिंच आणि गुळाचं पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्याने आपल्याला मस्त बॅटर बनवायचं आहे. बॅटर खूप स्मूथही नाही आणि खूप हार्डही डो बनवायचा नाही आहे, आपला बॅटर बनवायचा आहे. सर्वच पाणी एकाच वेळी टाकू नका, नाहीतर आपलं बॅटर खूप पातळ होऊ शकते, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर बनवायचे आहे. जेव्हा आपण चिंच आणि गुळाच्या पाण्याने बॅटर बनवतो ती चव आणि फक्त पाण्याने बॅटर बनवलेली चव खूपच वेगळी असते. तुम्ही एकदा नक्की चिंच आणि गुळाच्या पाण्याने बॅटर बनवून अळुवडी बनवा, अतिशय छान आणि मस्त टेस्ट येते. एकदा नक्की ट्राय करा. आता आपण स्मूथली असं बॅटर बनवून घेणार आहोत. खूपच स्मूथ आपल्याला बनवायचं नाही आहे, जेणेकरून आपले जे आळूचे पानं आहेत त्यावर मस्त कोट होईल अशा प्रकारेच आपल्याला बॅटर बनवायचे आहे. हळूवारपणे थोडं थोडं पाणी टाकून आपला पूर्ण मस्त बॅटर बनवून घ्यायचा आहे. बॅटर आता आपला रेडी झालेला आहे.
तुम्ही बॅटरची थिकनेस बघू शकतात, खूपच पातळही नाही आणि खूपच घट्टही नाही. अशाच प्रकारे आपल्या बॅटर बनवायचे आहेत. तिळाचे दाणे आणि खसखसाचे दाणे आपल्याला दिसत आहेत, ते लम्स नाही आहेत. आता आपल्याला पान घ्यायचं आहे, जे आपण आळूचे पानं घेतले आहेत ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं तुम्ही बघू शकतात, पानं आजूबाजूला ज्या रेषा असतात तीच पानं आपल्याला निवडायची आहेत आणि मागील जो दांडा असतो तो थोडासा चॉकलेटी कलरचा असेल तरच ती पानं आपल्याला घ्यायची आहेत. म्हणजे आपल्या घशामध्ये आळूची वडी खवखव करणार नाही आणि अतिशय मस्त टेस्टी आळूच्या वडींचा आपला आस्वाद घेता येईल. आता आपल्याला काय करायचे आहे, जी पानं आहेत ती पानं तर आपण स्वच्छ धुवून घेतलीच आहेत, पण ज्या मागील दांड्या असतात त्या आपल्याला पूर्णपणे चाकूने हळूवारपणे काढून घ्यायच्या आहेत. दांड्या जर तशाच ठेवल्या तर आपली अळुवडी व्यवस्थित शिजली जाणार नाही, वाफवली जाणार नाही आणि त्या दांड्या आपल्या घशामध्ये खवखव आणतात. म्हणून त्या दांड्या आपल्या पूर्णपणे जेवढ्या मोठ्या दांड्या असतील त्या काढूनच घ्यायच्या आहेत आणि ज्या बारीक बारीक दांड्या आहेत त्या आपल्याला लाटण्याने अशा प्रकारे मस्त लाटून घ्यायच्या आहेत. पूर्ण पानं आपल्याला अशीच रेडी करायची आहे. मी तुम्हाला 2 ते 3 पानांचा डेमो करून दाखवते आहे. तुम्हाला क्वांटिटीनुसार पानं कमी जास्त करायची आहेत. पानांच्या दांड्या व्यवस्थित काढून नंतर पानांच्या ज्या शिरा असतात त्याही आपल्या व्यवस्थित लाटण्याने लाटून घ्यायच्या आहेत आणि मस्त आपलं पान आहे ना ते पान व्यवस्थित रेडी करून घ्यायचं आहे. मी साधारणपणे इथं 10 पानं घेतलेली आहेत. तुम्ही क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. सर्व दाहीच्या दाही पानं आपला असं पूर्णपणे मस्त तयार करून घ्यायचे आहेत. तयार झाले की आपल्याला लगेचच बॅटर बनवायला सुरुवात करायची आहे, पण त्याआधी आपला पूर्ण पानं तयार करूनच बॅटर बनवायचं आहे. जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये आळूची पानं घ्यायला जाणार तेव्हा लक्षात घ्या की आळूची पानं आपल्याला मोठी मोठीच घ्यायची आहेत. पानाच्या आजूबाजूला ज्या रेषा असतात त्याही तुम्ही नीट निरखून बघा आणि जी पानामागील जी दांडी असते तीही थोडी चॉकलेटी कलरची असायला हवी, तीच पानं आपल्याला निवडायची आहेत. आपल्याला पूर्णपणे चॉकलेटी दांड्या ज्या असतात त्या पूर्णपणे मस्त चाकूने हळुवारपणे काढून घ्या, इजा होणार नाही हीही काळजी घ्यायची आहे. अळूवडीची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अळूच्या पानांपासून आपला भरपूर रेसिपी बनवता येतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय छान क्रिस्पी आणि खमंग अशी अळुवडी बनते. जेव्हा आपण सकाळी नाश्ता करतो किंवा 4 वाजेनंतर थोडीफार भूक असते, लहान मुलांसाठी तर अतिशय मस्त ही रेसिपी आहे आणि मोठ्यांसाठीही खूप हेल्दी आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी अतिशय मस्त आणि हेल्दी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि लहान मुलांना स्नॅक्स समजूनही तुम्ही देऊ शकतात, कारण हिची टेस्ट अतिशय मस्त आंबट गोड तिखट अशी असते. लहान मुलांना तर अतिशय खूपच आवडते, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आपला पूर्णपणे पानं तयार करून घ्यायची आहेत आणि आपली पानं तयारसुद्धा झाली आहेत. आता आपल्याला घ्यायचं आहे बॅटर. पान बघा तुम्ही, पान आपण उलट दिशेने ठेवलेलं आहे. तुमच्याकडे मोठं पोळपाट असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात, मोठी परातही घेऊ शकतात आणि ताटही घेऊ शकतात. मी ताटच घेतले आहे. पान आपला उलट्या दिशेने ठेवायचं आहे, म्हणजे ज्या शिरा असतात त्यावरती आणि पान खाली असं घ्यायचं आहे. त्यावर आपला बोटांनीच व्यवस्थित आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित कोट होत नाही म्हणून मी बोटांनीच व्यवस्थित कोट करते आहे. आता दुसरं पान आपल्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. विरुद्ध तर ठेवायचंच आहे पण ते उलटंही ठेवायचं आहे. आता समजा खालचं पान उलटं आहे तर वरचं पान आपल्याला सुलटं ठेवायचं आहे आणि विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर रोल व्यवस्थित करता येईल. आता आपल्याला दोन पानं व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. नंतर त्यावर आपला तिसरं पान ठेवायचं आहे. ते तिसरं पानही आपला विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओ नीट निरखून बघा, पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की बॅटरची कोटिंग कशी करायची आहे आणि पानं कशी ठेवायची आहे. आता एक रोल बनवण्यासाठी मी 5 पानांचा वापर करते आहे. तुम्हीही तसंच करा, कारण मी 2 रोल बनवते आहे आणि 10 पानं घेतली आहे. आता पूर्ण 5 पानं मी व्यवस्थित कोट करून ठेवले आहे आणि मस्त बेसन पीठ लावून दिलं आहे, बॅटर लावून दिलं आहे. आता आपल्याला हळूवारपणे एका साईडने पान पलटायचे आहे आणि त्या साईडने आपल्याला बेसन पीठ जे आपण बॅटर बनवलेलं आहे बेसन पिठाचे, ते बॅटर व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे. परत दुसऱ्या दिशेने आपल्याला पान पलटून घ्यायचं आहे आणि त्यावरही आपल्याला बॅटर मस्त कोट करून घ्यायचे आहे. परत आपला फोल्ड करत जायचं आहे आणि त्यावर बॅटर कोट करत जायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण वाफवून आणि जेव्हा आपण वड्या बनवू, फ्राय करू, तेव्हा ही कोट पूर्णपणे निघायला नको आणि तेलामध्ये विरघळायला नको, म्हणून आपल्या व्यवस्थित बेसन पिठाचे जे बॅटर बनवलेलं आहे ते बॅटर आपल्या व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आजूबाजूनेही मी मस्त बॅटर लावून दिलं आहे. आपला 2 रोल बनवून घ्यायचे आहेत, नंतर ते वाफवूनही घ्यायचे आहेत. एक पातेलं घेतलं होतं, त्यात थोडं पाणी टाकून त्यावर अशी चाळणी ठेवून चाळणीला थोडं तेल लावून त्यावर मी जे आपण बॅटर लावला जो रोल होता तो रोल मी ठेवून दिला होता आणि 15 ते 20 मिनिटे व्यवस्थित वाफवून घेतलेला होता. त्यानंतर चाकूने किंवा स्टिकने आपल्याला चेक करून घ्यायचा आहे की आपला रोल वाफवला आहे की कच्चा आहे. जर स्टिक किंवा चाकू क्लीन आला तर समजून घ्यायचा की आपला मस्त रोल असा वाफवला गेला आहे, शिजला गेला आहे. आणि जर क्लीन नाही आला तर आपला परत 4 ते 5 मिनिटे आपला रोल वाफवून घ्यायचा आहे. वाफवण्याची सिस्टीम मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही पाण्यामध्येही वाफवू शकतात किंवा इडलीच्या पात्रामध्येही वाफवू शकतात. आता आपला जो रोल आहे तो पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि नंतर अर्धा इंचाच्या अशा वड्या चाकूने हळूवारपणे कापून घ्यायच्या आहेत. खूप बारीकही ठेवू नका आणि खूप जाडही ठेवू नका. नंतर आपल्याला एका कढईमध्ये थोडं तेल घेऊन मीडियम फ्लेमवरती आपला तेल गरम करायचं आहे. खूपच कडक असं तेल गरम करू नका, नाहीतर आपली जी वडी आहे ती खूप गोल्डन आणि खूपच ब्राउनिश होईल आणि आपली जी वडी आहे ती करपून जाईल, चांगली लागणार नाही, तिचा कडवट असा टेस्ट येईल. म्हणून मीडियम टू लो अशीच फ्लेम आपल्या गॅसची ठेवायची आहे आणि मस्त क्रिस्पी अशी आपली खमंग अळुवडी आपल्याला तळायची आहे. मी एकाच रोलच्या अळूवड्या तळणार होती म्हणून थोडंच तेल टाकलं आहे. तुम्ही क्वांटिटीनुसार तेल कमी जास्त करू शकतात. एका वेळी मी 2 ते 3 अळूवड्या टाकणार आहे आणि तळणार आहे. जेव्हा तुम्ही अळुवडी टाकणार तेव्हा हळूवारपणे तेलामध्ये टाका, नाहीतर अंगावर शिंतोडे येतात आणि इजा होते. हळूवारपणे अळूच्या वड्या तेलामध्ये टाका आणि मस्त लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला अळूच्या वड्या तळायच्या आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिटे आपल्याला व्यवस्थित अळूवड्या फ्राय करायच्या आहेत, तेलामध्ये तळायच्या आहेत, जेणेकरून त्या मस्त क्रिस्पी बनतील आणि टेस्ट अतिशय छान बनेल आणि जेव्हा आपण खाऊ तेव्हा मस्त कुरुम कुरुम असा आवाज येईल आणि आनंदही होईल. आता आपला पूर्णपणे अळूवड्या मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या अळूवड्या मस्त फ्राय झालेल्या आहेत आणि मस्त क्रिस्पी अशाही दिसत आहेत. तुम्ही या अळूवड्या चटणीबरोबर मस्त खाऊ शकतात. केचपबरोबर, पुदिन्याची चटणी किंवा चिंच गुळाची चटणी याबरोबर मस्त सर्व करू शकतात. अतिशय छान टेस्टी अशी अळुवडी तयार झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हेल्दी राहा. Thank you.